सध्या आपण ghuggus शहरात आहोत आणि या ठिकाणी आज न-, नगर परिषदेकरता या ठिकाणी मतदान होत आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो हा आठवडी बाजार आहे आणि जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी आहे आणि तिथे, अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान केंद्र बनवण्यात आलेले आहे. सध्या आपण हे जे बघू शकतो, ही जी रांग आहे, ही जी रांग आहे ही संपूर्ण रांग जी आहे या रांगेमध्ये सर्व उमेदवार आणि उमेदवाराचे समर्थक या रांगेमध्ये आहे आणि या ठिकाणी जे मतदार जे आहेत ते मतदान करायला जा चालले आहेत, त्या सर्व मतदारांना या ठिकाणी हे, हे जे उमेदवार आहेत ते आपल्याला मतदान करण्याकरिता विनंती करताना आपल्याला दिसून येत आहे. बघितलं तर असे हा जो दृश्य आहे हा एक वेगळा दृश्य आहे, कारण या ठिकाणी सर्व पक्षीय आणि सर्व, अ, अपक्ष असतील किंवा कुठल्या पक्षाचे असतील, सर्व जे उमेदवार आहेत या, या ठिकाणी आपल्याला या लाईनीमध्ये लागलेले दिसून येत आहेत. हा एक वेगळा दृश्य आहे. आपण या, कदाचित यापूर्वी असा दृश्य कधी बघितला नसेल, कारण या ठिकाणी तुम्ही बघू शकता की उमेदवार या ठिकाणी आहेत, काँ-, काँग्रेस असेल, भाजपा असेल, अपक्ष असेल किंवा इतर पक्षाचे आहे, सर्व उमेदवार या ठिकाणी एकाच लाईनीमध्ये ला-, आपल्याला लागलेले दिसून येत आहेत. आणि जे मतदार जो आहे जो या ठिकाणी समोर मतदान करायला चालला आहे त्यांना आपल्यालाच मतदान करा अशी विनंती करताना आपल्याला दिसून येत आहेत. आपण यांच्यासोबत, अ, बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. या ठिकाणी काही लोक आहेत, मत, अ, तुम्ही काय उमेदवार आहात का? अच्छा, काय तुम्ही या ठिकाणी एकाच लाईनीमध्ये लागलेले आहेत, सर्व सर्वच पक्षीय लोक या ठि-, मत, उमेदवार जे आहेत या ठिकाणी आहेत. काय सांगाल, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही लोकांना मतदान माग म-, करायला सांगून राहिले?
मी प्रभाग क्रमांक नऊ ghuggus येथून उमेदवारी म्हणून आहो आणि माझा बोध चिन्ह जे आहे ट्रक आहे आणि सर्वांना जे आमचे प्रभागाचे आहेत त्यांना विनंती करत आहो की जे आपले प्रभागाचे जे समस्या आहेत ते सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन आणि जे समोर जाऊन कोणत्याही अडचणी आले तर मी संपूर्ण ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
अच्छा, तर बघितलं आपण, हा आठवडी बाजार आहे, ज-, जिल्हा परिषद शाळा आहे, हे, अ, या ठिकाणी मतदान केंद्र आहे आणि हा जो नजारा आहे हा नजारा आपण कदाचित यापूर्वी कधी बघितला नसेल, कारण एकाच लाईनीमध्ये एवढे सर्व उमेदवार, शहरातले सगळे उमेदवार आणि या ठिकाणी त्यांचे समर्थक सुद्धा आहेत. काय सांगाल दादा, नेहमीच होतं का असं?
अ, आमच्या शहरात तर हीच पद्धत आहे. कुठलाही निवडणूक असली की आम्ही असेच उमेदवार उभे राहून मतदारांना हात जोडून विनंती करतो की आमच्या पक्षाला मतदान करा.
पण जो मतदार आहे तो या ठिकाणी संभ्रमात पडणार नाही का की भाई आता तुम्ही त्याला मतदान मागून राहिले, तुमच्या बाजूला दुसऱ्या पक्षाचा आहे तोही मतदान मागून राहिला आहे?
मतदार सुज्ञ आहे, त्याला ठाऊक आहे की आपल्याला कुठली बटन दाबायची आहे. ही फक्त एक फॉर्मॅलिटीज आहे की आपल्या पक्षाचं आपण या ठिकाणी प्रतिनिधित्व करत आहोत. मतदाराला कसाच गोंधळ निर्माण होत नाही, कारण तो घरातूनच निश्चय करून येतो की मला कुठं मत करायचं आहे.
म्हणजे एकंदरीत आपण बघितलं या ठिकाणी की सर्व जे उमेदवार आहेत एका ठिकाणी जमा झालेले आहे, म्हणजे मिळून मिसळून तुम्ही मतदान मागून राहिले आहे.
म्हणजे हा कसा आहे, एक शांततेचाही प्रतीक आहे की आम्ही पूर्ण राजकारणी इथं आहोत, मात्र आमच्यामध्ये कुठलाही भांडण तंटा नाही, आमचा व्यक्तिगत कुठलाही मतभेद नाही, फक्त विचारधारेचा प्रश्न आहे आणि ते आमची जी एकता आहे ते दिसत आहे आपल्याला या ठिकाणी.
बिलकुल या ठिकाणी उमेदवारांमध्ये एकता आपल्याला दिसून येत आहे असं हे सांगून राहिले आहे. कारण उमेदवार म्हटलं की सर्व पक्ष वेगवेगळ्या पक्षाचे असतात आणि एक दुसऱ्याच्या विरोधात उभे असतात, मात्र या ठिकाणी सर्व उमेदवार एका ठिकाणी आहे. आणि अं, तुम्ही उमेदवार आहात का?
मी अपक्ष उमेदवार आहे नगराध्यक्षासाठी.
अच्छा, नगराध्यक्षासाठी अपक्ष उमेदवार आहे तुम्ही आणि या ठिकाणी तुम्ही आता एकाच लाईनीमध्ये सगळे उमेदवार लागलेले आहेत, मतदान मागून राहिले आहेत. तर काय वाटतं तुम्हाला की कुठल्या मुद्दे तुमचे प्रभावी ठरणार आहे?
मुद्द्यांचा काय, लोक लो- लोकांवर आहे. लोक माणसाला पाहून, व्यक्तीला पाहून मत मतदान करा, काम करणाऱ्या व्यक्तींना पाहून मतदान करावे ही विनंती आहे लोकांना.
बिलकुल आपण बघितलं की या ठिकाणी सर्व पक्षीय जे आहे, अपक्ष असतील, इतर पक्षाचे असतील, सर्व जे उमेदवार आहेत एकाच लाईनीमध्ये लागले आहे आणि मतदारांना मतदान करण्याकरिता विनंती करतायत. आपण बघितलं की हा जो म-, म-, मार्ग आहे इथूनच सर्व जे उम-, म-, मतदार आहेत ते या ठि-, इथून समोर चालले आणि ही जी लाईन आहे ही लाईन तुम्ही बघता याच्या या लाईनीमध्ये सर्व उमेदवार या ठिकाणी आहेत आणि हा जो नजारा आहे कदाचित आपण यापूर्वी कधी बघितला नसेल आणि म्हणूनच या ठिकाणी आपण बघितलं की या हे जे उमेदवार आहे बघा या ठिकाणी आपण बघून राहिलो आहे की या ठिकाणी जे मतदार येत आहेत त्यांना हे उमेदवार जे आहेत ते मतदान करणार, आपल्यालाच मतदान करा अशी उम-, या ठिकाणी विनंती करताना आपल्याला दिसून येत आहे. विकास राजूरकर, chandrapur, Mumbai Tak.